समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
भारतातील नावाजलेल्या अनेक कंपन्या आहेत. Epiroc mining India private limited company ही त्यापैकीच एक भारतीय कंपनी. भारतात सपाटीवर आणि भूमिगत खाणकामासाठी ड्रिल रिग्स, खडक ड्रिलिंग टूल्स, खडक मजबूतीकरण टूल्स तसेच स्वयंचलित आणि डिजिटल सोल्युशन्स तयार करण्याच्या उत्पादनात कार्यरत आहेत. खडाव तालुक्यातील वरुडचे सुपुत्र आणि एपिरॉक मायनिंग कंपनीचे व्यवस्थापक स्वरूप मच्छिंद्रनाथ मोहिते आणि त्यांच्या टीमच्या सहकार्यानं या कंपनीच्या वतीनं लाखो रुपये किमतीच्या शालेय साहित्यांचं वाटप विविध शाळांमध्ये करण्यात आले. यावेळी कंपनीचे अधिकारी राहुल राणे, मोहन मोरे, मिलिंद कडू, अक्षय जोशी, समीर डांगे, दिनेश सुबे, माजी उपसभापती एस पी देशमुख सर, माजी सरपंच नारायण माने, मोहनराव जाधव, विष्णुपंत शिंदे, चेअरमन संतोष मांडवे, शरदराव कदम आदींची प्रमुख उपस्थिती होती. खडाव तालुक्यातील सिद्धेश्वर विद्यालय कुरोली, शालिनीताई पाटील गर्ल्स हायस्कूल वरुड, जिल्हा परिषद मराठी शाळा वरुड, कार्तिक स्वामी हायस्कूल अंभेरी, कुंभेश्वर हायस्कूल नागाची कुमटे, जिल्हा परिषद मराठी शाळा गोसाव्याची वाडी, तर कोरेगाव तालुक्यातील बाळसिद्ध हायस्कूल पिंपरी आणि जिल्हा परिषद मराठी शाळा साठेवाडी या शाळेमध्ये शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम उपस्थित मान्यवर आणि कंपनीचे अधिकारी यांच्या हस्ते पार पडला. प्रास्ताविक मुख्याध्यापक घोडके सर यांनी केले. सूत्रसंचालन विक्रम देशमुख, जितेंद्र देशमुख यांनी केले, तर आभार रामचंद्र देशमुख यांनी मानले. कार्यक्रमास मच्छिंद्र मोहिते, रघुनाथ मोहिते, कुशाभाऊ माने, जी के डोईफोडे, रणधीर पाटील, प्रशांत देशमुख, चौगुले सर, पांडुरंग जाधव आदींसह विद्यार्थी, पालक, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते.
एक सी एस आर जो फंड असतो, जे कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणतो आपण त्याला, कंपनीतून कंपनीने जो कमवलेला पैसा असतो, ज्याचा जो नफा असतो, त्या नफ्यातली काही टक्के रक्कम ही आपण समाजासाठी वापरायची असते. हा गव्हर्नमेंटचा नियम आहे. तर त्या अंतर्गत आम्ही प्रधानमंत्रीच्या जो फंड आहे, सी एस आर फंड, त्याच्यामध्ये पण डोनेट करू शकतो. पण आम्ही तसं न करता जे गरजू विद्यार्थी आहेत किंवा जिथे समाजाला लागणारी ज्या गोष्टी आहेत, जसं आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो असं म्हणतात, तर त्या अंतर्गत आमचा एक सी एस आरचा एक प्रोजेक्ट आहे, विद्या सहयोग प्रोजेक्ट. तर त्याच्यामध्ये आम्ही काय करतो की जे गरजू विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप किंवा ज्या शाळा असतील जिथे मोडकळीस आलेल्या शाळा आहेत त्या शाळा बांधून देण्याचं काम, परत जे गाव असतील तिथं दुष्काळ आहे तिथे तळे बांधून देण्याचं काम, पाण्याची टाकी बांधून देण्याचं काम, मोडकळीस आलेल्या शाळा असतील त्यांना शाळा बांधून देणे, त्यांना किचन तेथे सोय नसेल तर किचनची सोय करणे, जे अनाथ मुलांचं वसतिगृह असतं ते वसतिगृह बांधून देणे, त्यांना सपोर्ट करणे, या वेगवेगळे प्रोजेक्ट्स आम्ही घेतो आणि त्या प्रोजेक्ट्स हे सी एस आर अंतर्गत आम्ही राबवतो. तर यावर्षी साधारणतः एक पन्नास लाखाचं बजेट आम्ही या प्रोजेक्टसाठी ठेवलं होतं, ज्याच्यामध्ये आम्ही वीस हजार स्कूल किट डिस्ट्रीब्युशनचा एक प्रोजेक्ट आम्ही रन करतो आता सध्या. मग पूर्ण भारतभर फिरून जिथे खरंच ज्या विद्यार्थ्यांना या स्कूल किटची गरज आहे त्या विद्यार्थ्यांना आम्ही स्वतः समक्ष जाऊन हे स्कूल किट देतो. आता हे स्कूल किट म्हटलं की काय येतं, तुमची जे साय शाळेची शा सॅक असते, जे दप्तर म्हणतो आपण त्याला, तुम्हाला लागणाऱ्या नोटबुक्स असतात, कंपास बॉक्स असते, कलरिंग बुक असते, क्रेयॉन असते, पेन, पेन्सिल, या मूलभूत गरजा आहेत ज्या की आम्ही आयडेंटिफाय केल्या आणि त्या प्रत्येक विद्यार्थ्याला त्या प्रत्येक शाळेतल्या गरजू मुलाला मिळाव्यात हा हेतू साध्य करण्यासाठी आम्ही स्कूल किट एक तयार करून प्रत्येक विद्यार्थ्याला ते देण्याचा जो उपक्रम आहे तो आम्ही आता सध्या वा राबवतोय. आणि आता हे स्कूल किट देण्यानंतरचा जो एक जे बॅकग्राऊंड म्हणू शकतो किंवा आपण म्हणू शकतो की एक अपेक्षा असते की तुम्ही त्या स्कूल किटचा उपयोग शिक्षणासाठी करून शिक्षणामध्ये या गोष्टी, ज्या गोष्टी आपल्याला जसं म्हणतो की शिक्षण कधीही वाया जात नाही, जेवढं शिकता येईल तेवढं शिकावं, तर ज्या गोष्टींचा फायदा करून तुम्ही आयुष्यात वेगवेगळं आणखीन पुढे कसं जाता येईल या गोष्टींकडे फोकस करणं खूप गरजेचं आहे. सगळेच डॉक्टर किंवा इंजिनियर झालेच पाहिजेत असं काही नाही आहे. बऱ्याच गोष्टी असतात ज्याच्यामध्ये तुम्ही करिअर घडवू शकता, पण ज्याची जी सुरुवात असते, ज्याचं जे बेसिक म्हणतो आपण, ते आपल्या शाळांमधून आपल्याला जे एक म्हणतो की एक जे जसं एक बेसिक कन्सेप्ट जे असतात त्या क्लिअर होतात आणि त्या या शाळांमध्ये पहिली ते चौथी म्हणा किंवा पहिली ते दहावीपर्यंत जे शिक्षण असतं त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक अंडरस्टँडिंग येणं खूप गरजेचं असतं, जेणेकरून तुम्ही दहावीनंतर काय करायचं, बारावीनंतर काय करायचं, ग्रॅज्युएशन नंतर तुम्हाला जे एक फोकस राहतो तुमच्यामध्ये की आपल्याला हे करणं गरजेचं आहे, तर त्याचं ध्येय समोर ठेवून आम्ही आमची एक अपेक्षा असते की तुम्ही मोठं व्हावं आणि मोठं झाल्यानंतर तुमच्या गावाचं, तुमच्या शहराचं, तुमच्या शिक्षकांचं, आई वडिलांचं आणि देशाचं नाव मोठं करावं, हीच अपेक्षा बाळगून आम्ही.
आज तुम्ही जेवढा बोजा आणलेला आहे तेवढाच बोजा आता जाताना तुम्ही घरी नेणार आहात. तुमची उत्सुकता अधिक ताणायची नाही, कारण किट बंदिस्त आहे. त्यामुळं मुलांना वाटतंय नेमकं त्याच्यात काय आहे आणि आम्हाला काय मिळणार आहे.
त्यांनी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येक विद्यार्थ्याला एक दप्तर मिळणार आहे, त्यानंतर सहा नाही का सहा वह्या मिळणार आहेत मोठ्या, त्यानंतर एक कंप कंपास बॉक्स आहे आणि पेन्सिल्स. त्याचबरोबर तुम्हाला चित्रकला विषयासाठी जी चित्रकलेची वही लागते किंवा ड्रॉइंग बुक लागतं, ते ड्रॉइंग बुकही मिळणार आहे. म्हणजे जवळजवळ शैक्षणिक वर्षात आपल्याला जे काही साहित्य लागतं त्यापैकी निम्म्यापेक्षा अधिक साहित्य हे लेखनाचं, आणि वर्षभरच काय कंपास पेटी पाचवीपासून दहावीपर्यंत सुद्धा आपल्याला टिकू शकते, ती कंपास पेटी किंवा कंपास बॉक्स सुद्धा आपल्याला मिळणार आहे. ही कल्पना सुरुवातीला आमचे मित्र आम्ही आणि तुम्हा सर्वांचे माजी शिक्षक प्राध्यापक रघुनाथ मोहिते यांचे बंधू मच्छिंद्रनाथ मोहिते यांनी ती कल्पना मांडली आणि मग त्यांनी सांगितलं, सर आपल्याला या प्रकारे गरजू विद्यार्थ्यांना, होतकरू विद्यार्थ्यांना आमच्या चिरंजीवांच्या माध्यमातून ते ज्या आंतरराष्ट्रीय कंपनीत काम करतात त्या कंपनीच्या C S C S R फंडातून या वस्तूंचं वाटप केलं जाणार आहे.
पुनश्च एकदा मी श्री सिद्धेश्वर विद्यालय व श्री सिद्धेश्वर शिक्षण संस्था यांच्या वतीनं सर्व अधिकारी कर्मचारी यांचे हार्दिक आभार या ठिकाणी व्यक्त करत आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, सिद्धेश्वर कुरोली. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.